नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे तालुक्यातील नेर गावात लगत असलेल्या सहा एकर जमीन खोटे दस्तावेज करून हडप करण्यात आली. या संदर्भात आज जिल्हा परिषद यांना निवेदन देण्यात आले. जलसिंचन या कारणावरून सहा एकर जमीन ही हडप करण्यात आली. यावेळी गावकऱ्यांनी जिल्हा परिषद अधिकारी यांना निवेदन दिले व यावेळी त्यांची प्रतिक्रिया.
सोनवणे यांनी दोन हजार पंधरा ते वीसच्या दरम्यान तत्कालीन सरपंच आणि ग्रामसेवक याच्याकडनं ठराव करून ती जागा सिंचन विभागाची असताना ती जागा गावठाण म्हणून सरपंच ग्रामसेवक यांनी त्यांना गावठाण म्हणून देण्यात आली. परंतु ती जागा आता जी आमदार समिती होती त्या आमदार समितीच्या समोर ग्रामस्थांनी हा विषय काढला आणि त्या विषयानुसार ती चौकशी झाली. चौकशी होऊन बी डी जगताप साहेब विस्तार अधिकारी म्हणून चौकशी अधिकारी यांना नेमण्यात आले. परंतु राजकीय दबावापोटी बी डी जगताप साहेब यांची रात्री साडेनऊ वाजता बदली करण्यात आली. तर त्याच्यामुळे आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना आज निवेदन दिलेले आहे आणि निवेदन देत असताना जर कदाचित जर त्या बी डी जगताप साहेबांची बदली झाली तर आम्ही सर्व, मी अकलाड सरपंच, नेरचे सरपंच गायत्री देवी जयस्वाल, आबा पगारे खंडलाचे गटप्रमुख, सतीश बोडरे नेरचे ग्रामपंचायत सदस्य, आबा वाणी शिरदाण्याचे जे लोक आहेत शिरदाण्यात पण त्या बी डी जाधव साहेबांनी निपक्षपातीपणे चौकशी केली आणि त्या दहा सतरा लोकांवर पोलीस कारवाई झाली. म्हणून आमची एक विनंती आहे की जोपर्यंत जो निव निर्णय अधिकारी चौकशी अधिकारी जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत बदली करू नका, अशी आमची विनंती आहे.
ग्रामपंचायत खंडलाय बुद्रुक गटप्रमुख म्हणून आज माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी नेर पंचक्रोशीतील समस्त ग्रामपंचायत पदाधिकारी तसेच ग्रामपंचायत सरपंच आणि इतर सर्व ग्रामस्थ मंडळी यांनी निवेदन देण्यास या हेतूने आम्ही धुळे इथं मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांच्या कॅबिनला निवेदन दिलेलं आहे. तर निवेदन देण्याचा उद्देश असा होता की पंचायत समिती धुळे येथे कार्यरत असलेले मौजे महाललोंढा तालुका धुळे लघु संच सिंचन तलावाच्या सुमारे सहा एकर जमीन बनावट गावठाण प्रकरण आधार आधारे हडप प्रकरणाच्या प्रकरणाची चौकशी अधिकारी श्री बी डी जगताप यांची तडपातडपी झालेली बदली रद्द करण्याबाबत हा मुख्य उद्देश आहे आणि विषय आहे. त्याच्यात संदर्भ दिलेला आहे की एकवीस मेला जी विधिमंडळ अंदाज समितीने नेरला व्हिजिट केलेली होती, त्यांच्या पाहणी दौऱ्यात दिलेला सूचना होत्या. त्या प्रकरणी त्या प्रकारामध्ये डॉक्टर लक्ष्मीकांत बोडरे ग्रामपंचायत सदस्य यांनी लेखी तक्रार आणि निवेदनसुद्धा दिलेलं आहे. आणि खालील जे आता पंचक्रोशीतील लोक निवेदन द्यायला आलेले आहेत त्यांचा विषय असा आहे की लघु सिंचन तलावाचे सहा एकर जमीन बनावट गावठाण प्रमाण पत्राद्वारे रजिस्टर बक्षीसपत्र नोंदवून बेकायदेशीर हडप करण्याचा गैरप्रकार उघडकीस आलेला आहे. या संदर्भात चौकशी करण्याचे आदेश विधिमंडळ अंदाज समितीने स्वतः वैयक्तिक अंदाज समितीचे सदस्य विधान परिषदेचे विद्यमान आमदार माननीय सदाभाऊ खोत यांनी अतिरिक्त जिल्हाधिकारी सुभाष बोरकर साहेब यांना दिलेले होते. तरी सदर प्रकरणाच्या चौकशीसाठी पंचायत समिती धुळे येथील विस्तार अधिकारी बाजीराव जगताप यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्या अनुषंगाने ते निपक्ष निपक्षपाती चौकशी करत होते. ती चौकशी करत असताना ती चौकशी करत असताना सदर शिरदाणे येथील स्वच्छ भारत मिशनची चौकशी देखील उघड झालेली आहे. ते पंचावन्न लाखाची अपाराची चौकशी उघडपणे झालेली आहे. त्यानंतर त्या अशाच प्रकारचे लांबकणे येथील चौकशी उघड झालेली आहे. तर या चौकशी उघड झाल्यामुळे आम्हाला असा अंदाज येतो आहे की रातोरात त्या माणसाची जर बदली होत आहे, त्या अधिकाऱ्यांची जर बदली होत आहे, तर हा जनतेला न्याय मिळत नसल्यामुळे आम्ही निवेदन देण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे उद्भव.
संबंधित अधिकाऱ्याची बदली करून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत आहे. या संदर्भात आज आम्ही जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद यांना निवेदन दिले. कॅमेरामॅन निलेश डोले, सजवनी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.